नमस्कार. आज आपण एक अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून अंगावर काटा येतो. बारा जून दोन हजार पंचवीस, अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान Boeing seven eight seven take off झालं आणि अवघ्या एकोणसाठ सेकंदात कोसळलं.
हो, फारच भीषण अपघात होता तो. दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स, म्हणजे एकूण दोनशे बेचाळीस लोक विमानात होते.
आणि त्यातले दोनशे एक्केचाळीस मृत्यू पावले. फक्त एक व्यक्ती वाचली, सीट नंबर अकरा ए वर बसलेले रमेश विश्वासकुमार.
अविश्वसनीय. एका मिनिटाच्या आत सगळं घडलं.
आज आपण याच घटनेवर बोलणार आहोत. आपल्याकडे शुभंकर मिश्रा यांच्या यूट्यूब चॅनलवरील माहितीचे काही अंश आहेत. यातून आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू की हा एकटा माणूस कसा वाचला. हे नशीब होतं की आणखी काही? तर हे रमेश विश्वास कुमार कोण आहेत नक्की? एकोणचाळीस वर्षांचे आहेत, ब्रिटिश भारतीय नागरिक.
अच्छा, म्हणजे लंडनमध्ये राहतात तर?
हो, गेली वीस वर्ष पत्नी आणि मुलांसोबत तिथेच आहेत. ते भारतात आले होते कुटुंबाला भेटायला, खास करून दीवमध्ये राहणाऱ्या त्यांच्या भावाला, अजय कुमार रमेश यांना.
काय सांगताय! आणि धक्कादायक म्हणजे
हो, त्यांचे भाऊ अजय कुमार सुद्धा त्याच विमानात होते. दुसऱ्या रांगेत बसलेले होते ते.
अरे देवा, म्हणजे एकाच कुटुंबातले दोघे भाऊ.
अगदी. आता विश्वास यांची सीट होती अकरा ए, म्हणजे अगदी आपत्कालीन खिडकीच्या बाजूला.
हम्म हम्म ही एक महत्वाची गोष्ट असू शकते.
त्यांच्या म्हणण्यानुसार टेकऑफ नंतर साधारण तीस सेकंदातच विमानात स्फोट झाला आणि मग फक्त गोंधळ, आरडाओरडा.
काही कल्पनाच करवत नाहीये त्या परिस्थितीची.
जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा त्यांच्या आजूबाजूला फक्त मृतदेह होते. त्यांना कोणी बाहेर काढलं, कसं काढलं हे काही आठवत नाहीये.
हम्म.
म्हणजे त्यांना स्थानिकांनी वाचवलं.
हो, असं सांगितलं जातंय की स्थानिकांनी त्यांना ढिगाऱ्यातून बाहेर काढलं. त्यांना छातीला, डोळ्यांना, पायाला दुखापत झालीय, पण सुदैवाने त्याची प्रकृती आता स्थिर आहे.
पण त्यांच्या भावाचं काय, अजय कुमार यांचं?
त्यांचा अजून काहीच पत्ता नाहीये आणि खरं सांगायचं तर खूप आशा खूप कमी आहे.
हम्म, खूपच वाईट झालंय. विचार करा, फक्त एकोणसाठ सेकंड, कोणतीही प्रतिक्रिया द्यायला, काही विचार करायला सुद्धा वेळ नव्हता.
बरोबर. आणि म्हणूनच हा बचाव इतका, काय म्हणतात त्याला, अविश्वसनीय वाटतो.
बरोबर.
कारण इतक्या कमी वेळात इतक्या मोठ्या अपघातातून वाचणं हे जवळपास अशक्य मानलं जातं.
आणि त्यातला त्यात बारा अनुभवी क्रू मेंबर्स होते विमानात, ते सुद्धा वाचले नाहीत.
अगदी. त्यांना तर आपत्कालीन परिस्थिती हाताळायचं प्रशिक्षण असतं, तरीही मग हा एक सामान्य प्रवासी कसा वाचला, हा प्रश्नच महत्वाचा आहे.
मग काय कारणं असू शकतात? काय शक्यता आहेत?
काही गोष्टी बोलल्या जात आहेत. पहिली म्हणजे अर्थातच त्यांच्या सीटचं स्थान, अकरा ए, आपत्कालीन खिडकीच्या अगदी जवळ. त्यामुळे बाहेर पडायला मदत झाली असावी.
हे तर आहेच, पण एवढंच पुरेसं होतं का?
नाही, नक्कीच नाही. दुसरी शक्यता म्हणजे त्यांची प्रसंगावधानता. म्हणजे बघा, संकटकाळात बहुतेक लोक घाबरतात, काय करावं ते सुचत नाही, स्तब्ध होतात.
हो, हे खरंय.
पण काही अभ्यास असे सांगतात की जगात शून्य पॉईंट शून्य एक टक्के लोक असे असतात जे अशा वेळी लगेच प्रतिक्रिया देतात.
कदाचित विश्वास त्यापैकी एक असावेत. त्यांच्या मनात विचार आला असेल, खिडकी तोडा आणि बाहेर पडा लगेच.
अच्छा, म्हणजे ती त्वरित निर्णय क्षमता.
हं. आणि तिसरा घटक म्हणजे शारीरिक क्षमता. ढिगारा बाजूला करणं, धूर आणि आगीतून स्वतःला वाचवणं यासाठी ताकद लागतेच.
मान्य. सीटचं स्थान, प्रसंगावधानता, शारीरिक क्षमता. पण मग एक प्रश्न उरतोच, हे तिन्ही घटक तर प्रशिक्षित क्रू मेंबर्सकडे जास्त असायला हवे होते, नाही का? ते का नाही वाचले?
अगदी बरोबर. आणि इथेच इथेच नशिबाचा भाग येतो. अनेक तज्ज्ञ आणि सामान्य लोकसुद्धा याला नशिबाचाच खेळ मानतात.
म्हणजे दैवाचा भाग मोठा होता.
असं म्हणावं लागेल. कारण बघा, क्षमता आणि प्रशिक्षण असूनही क्रू वाचला नाही, पण विश्वास वाचले. हे कुठेतरी दाखवतं की अशा टोकाच्या परिस्थितीत काही गोष्टी आपल्या नियंत्रणापलीकडच्या असतात. अनेकांना ती म्हण आठवते, जाको राखे साय्या मार सके ना कोय. कारण हे तर्काच्या पलीकडचं आहे.
हे सगळं असूनही नशिबाची साथ नसेल तर?
तर ते व्यर्थ ठरू शकतं, अगदी.
विश्वास स्वतः काय म्हणतात याबद्दल? ते म्हणतात, मी का वाचलो हे मला माहीत नाही, पण जर देवाने वाचवलंय तर त्यामागे काहीतरी कारण नक्कीच असेल.
किती महत्वाचं बोलले ते.
ते सध्या इस्पितळात आहेत आणि सतत आपल्या भावाची चौकशी करत आहेत.
हो, ती वेदना तर असणारच.
ही फक्त एका व्यक्तीच्या बचावाची गोष्ट नाहीये, ही एका कुटुंबावर कोसळलेल्या आघाताची कहाणी आहे. एक भाऊ वाचला, दुसरा
खूपच गुंतागुंतीची आणि दुःखद घटना आहे ही.
तर मग सीट अकरा ए वरून ramesh kumar vishwas यांचा बचाव हा वैद्यकीय चमत्कार म्हणायचा, नशीब की प्रसंगावधानता?
मला वाटतं या सगळ्याचं मिश्रण असेल ते, पण नेमकं काय आणि किती हे सांगणं कठीण आहे.
पण दोनशे एक्केचाळीस मृत्यूंच्या पार्श्वभूमीवर एका व्यक्तीचा वाचणं हे अनेक प्रश्न उभे करतं, ज्यांची उत्तरं कदाचित कधीच मिळणार नाहीत.
हो, ही घटना आपल्याला जीवन आणि मृत्यू यांच्यातल्या त्या अनाकलनीय सीमारेषेकडे घेऊन जाते. उपलब्ध माहिती बघता अनेक घटक कारणीभूत असले तरी नशिबाचा वाटा यात खूप मोठा दिसतोय, नाकारता येत नाही तो.
हे आपल्याला आठवण करून देतं की आपण कितीही तयारी केली, कितीही गोष्टी आपल्या नियंत्रणात असल्या तरी
तरी काही गोष्टी या आपल्या हाताबाहेरच्या असतातच.
विश्वास यांच्या म्हणण्यानुसार जर जगण्यामागे काही कारण असेल तर ते कारण काय असेल, या अनुभवातून ते स्वतःसाठी, जगासाठी कोणता अर्थ शोधतील हे येणारा काळच ठरवेल.
बरोबर.
पण ही घटना आपल्याला नक्कीच विचार करायला लावते की कधीकधी नियती किंवा दैव म्हणा हे मानवी तर्काच्या कितीतरी पलीकडे जाऊन आपले निर्णय कसे घेत असेल, नाही का?